या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
भारत सरकारच्या शिक्षण विभागाच्या इनोव्हेशन सेल आणि AICTE यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन 25ची अंतिम फेरी 8 व 9 डिसेंबर रोजी कोल्हापूरच्या केआयटी अभियांत्रिकी महाविद्यालयात होत आहे. देशभरातील 11 राज्यांमधील 28 महाविद्यालयातील 28 संघ, एकूण 168 स्पर्धक या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत सहभागी होत आहेत. कृषी मंत्रालयाने दिलेल्या तेलबिया पिकांवरील 6 समस्यांवर 36 तासात इनोव्हेटिव्ह डिजिटल उपाय सादर करण्याची ही अंतिम फेरी आहे. प्रत्येक विभागातील विजेत्या संघाला 1,50,000चे पारितोषिक देण्यात येणार आहे, अशी माहिती सहसंयोजक प्राध्यापक प्रवीण गोसावी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर चंद्रशेखर बिरादार यांच्या हस्ते तर प्रमुख उपस्थिती प्रसन्न डोईजड यांची असणार आहे. समारोपासाठी संदीप जोशी हे प्रमुख अतिथी असतील. आयोजनासाठी SBI foundation, TCS, persistent तसेच कॉड यांचे सहकार्य असून आकाशवाणी व दूरदर्शन NEWS हे मीडिया पार्टनर आहेत. स्पर्धकांसाठी निवास, भोजन, वैद्यकीय सुविधा आदींची उत्तम व्यवस्था करण्यात आली असून 100 प्राध्यापक आणि 110 स्वयंसेवक कार्यरत आहेत. पत्रकार परिषदेला संयोजक प्राध्यापक अजय कापसे, सहसंयोजक प्राध्यापक प्रवीण गोसावी, अमित वैद्य आणि निखिलेश सोंददीकर उपस्थित होते.